नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मी आज आमच्या आईंना घेऊन आलेली आहे संगीतास किचनमध्ये, जे की अंधेरीमध्ये आहे.
हो.
आज दुपारची वेळ झालेली आहे, भूक लागलेली, म्हटलं की आज कुठे जाऊया, म्हणजे अंधेरीत आहोत, मग कुठे जाऊया काय, संगीतास किचनमध्ये काय आई?
हा, आणि म्हटलं चल संगीता किचनमध्ये जाऊया, इकडेच आहे ना, तर चल मला पण एकदा जायचं. नेहमी कौतुक करत असते ही, रोहन सारखं कौतुक करत असतात, म्हटलं मला पण आज जायचंय, चल घेऊन.
तर आता मी आणि आमची आई आम्ही दोघी जणी आलो संगीतास किचनमध्ये, जे अंधेरीला आहे. याच्या आधी देखील मी रोहनच्या सोबत आले होते, तर तो व्हिडिओ तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी पाहिला असेल. तर आई, मी तुम्हाला नेहमी संगीता किचनबद्दल सांगायचे आणि आज तुम्हाला घेऊन आले बरं का.
सगळ्याच सांगितलं तू प्रसाद कुठल्या प्रशा प्रसादचं हॉटेल, शेतकरी हॉटेल, ह्यांचं हॉटेल आणि सगळीकडे इच्छा माझी पूर्ण केली. छान वाटलं.
सगळीकडे इच्छा पूर्ण केली आणि आज खास तुम्हाला संगीता ताईंना भेट करून द्यायची आहे.
हां.
ताई, कशा आहात?
एकदम मस्त, छान.
मजेत? कसं चाललंय हॉटेल, कसं चालू आहे?
एकदम छान. तुम्ही येऊन गेलात ना, थोडीशी पालट पुन्हा नवीन एक.
हा. अरे वा, छान छान.
आईंना घेऊन आलात त्याच्याबद्दल मनापासून आभार, की आपलं म्हणून हक्काचे तुम्ही इथे आलात, याच्यातच खूप खूप मिळालं आम्हाला असं म्हणेल मी.
हो हो
आणि एकदम आश्चर्यचकित आलात ते अजून जास्त मजा आली.
हो, अचानक ठरलं.
चालेल.
नाही, तिला मीच बोलली, म्हटलं तू नेहमी संगीतात संगीताचं किचनचं तू बोलते आहे, तर चल ना आता अंधेरीमध्येच आल्यात ना, चल म्हटलं जाऊया.
<laughs> हां.
आ चला आई, चला नेते तुला.
आम्ही नेहमी विचारतो की आम्हाला कधी मिळा बघायला किंवा भेटायला मिळेल. एकदा आई येऊन जातील, मग ते थोडीशी अजून पोचपावती देतील की त्याच्यात अजून नवीन काय करायचं, काय बदल करायचा ते सांगतील. तर ती मजा थोडी वेगळी आहे ना.
अगदी बरोबर.
<laughs> दादा येतीलच, तुमचा फोन आला ते होते इथे, थोडंसं कोणाचा फोन आला बाहेर गेले, पाच दहा मिनिटात पोहोचतील.
दादा कुठे आहेत? अच्छा,
आता तुम्ही काय खाणार ते फक्त सांगा, म्हणजे आम्हालाही समजेल.
येस. ताई, आईंची आज फरमाईश होती खेकडा.
रविवार चालेल. खेकड्याबरोबर काय भाकरी, खेकडा
चालेल नाही?
हां,
भाकरी खाणार?
मसाला, थोडं तिखट खाणार की मीडियम तिखट?
भाकरी तांदळाची भाकरी.
नॉर्मल तिखट.
तुम्ही जसं घरात सांगता ना ताईंना, तसं आम्हाला हक्काने सांगायचं की हे पाहिजे, याच्यामध्ये ही बदल करायला पाहिजे, हीच चव अशी चुकीची आहे, याला असं करा.
बरोबर
ते तुम्ही आज हक्काने सांगायचं आहे आणि सांगायलाच लागेल, त्याच्याशिवाय पुढे कसं जाणार आपण
अरे बापरे.
बरोबर.
असं. मी जेवणाची तयारी करते. ताई तुम्ही काय खाणार आहात?
हो चालेल.
मासे,
हा, मासे चालतील आपल्याकडे.
कोळंबी आहे, पापलेट आहे, सुरमई आहे.
चालेल.
बोंबील फ्राय खाणार आधी?
येस, प्रॉब्लेम.
रवा बोंबील फ्राय हिरव्या चटणी.
हा येस, मागच्याच खाल्ले, थंड झालेले.
आता गरम
जे असेल ते.
आज मला गरम गरम खायला मिळतील.
गरम खाऊया. गरम गरम खायला मिळतील ही नाही नाही सगळ्या गोष्टी राहून जातात आणि जेवण नेहमी थंड होऊन जातं, तर तसं आज होणार नाही.
<laughs> शूटच्या वेळेस सगळं थंड होऊन जातं. येस, हो,
पहिलं तुम्हाला गरम गरम बोंबील आपण देऊया. ठीक आहे, चालेल.
येस, चालेल. येस येस. आई, तुम्हाला किचन बघायचं आहे?
नाही
हो चल ना.
तर संगीतास किचन मध्ये आलात, मग किचन बघायला पाहिजे नाही का? आई, हा किचन आहे संगीतास किचनचा, मस्त मोठा असा. हे बघा, इथे लसूण सोलतायत सगळेजण. कशा आहेत ताई?
आणि हे बघा, चपात्यांसाठी नाही, चपाती बनवण्यासाठी मशीन आहे मोठी, त्याच्यावरून भरपूर चपात्या बनवल्या जातात.
हा.
अगदी एका मिनिटामध्ये किती चपाती तयार होते ताई?
काय बोलते?
एक तासामध्ये आपण सातशे चपाती काढतो.
सातशे चपात्या एका तासामध्ये, सातशे चपात्या.
कुठे आहे मशीन? मशीन कुठे आहे?
ही बघा, ती मशीन आहे तिकडे, ती बघा.
थोडी अळूवडीची तयारी चाललेली उद्यासाठी तयारी चाललेली.
अच्छा, अळूवडीची तयारी आहे उद्यासाठी. अरे वा, मग उद्या यायला हवं होतं का अळूवडी खायला? <laughs> हे बघा, मासे देखील आणून ठेवले असतात स्टॉकमध्ये इथे.
हो ना, फ्रेश नाही.
मासे पण असतात. हो हो, मासे छान मिळतात इथे. खाण्यापिण्याची उत्तम सोय.
Sangeeta kitchen
Sangeeta kitchen, yes. ताई, आता रेडी काय काय आहे आपल्याकडे?
रेडी. चिकनची करी, चिकनची करी आहे, गरम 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 आहे.
ओ, हळूहळू गरम आहे का? येस, चिकनचं.
पांढरा रस्सा,
हो हो, तांबडा रस्सा,
तांबडा रस्सा, वरण आहे, पनीरची भाजी,
हम्म, पनीरची भाजी,
छोले आहेत, वांग्याच्या भरीत, भात, राजमा, माशांची कढी आहे आहे.
छोले आहे, वांग्याचं भरीत, भात, राजमा. हो, माशांची करी आहे की अजून?
आज रविवार, सगळे कॅन्टीन्स, सगळे कॅफेटेरिया बंद असतात, बाहेरच्या सगळे ऑफिस बंद असतात, त्यामुळे एक रविवारचा दिवस आम्ही थोडंसं निश्चिंत काम करतो. फक्त टेबलवर येणारे आणि ऑर्डरची कामं असतात, म्हणून एकदम हां असं रिलॅक्स थोडासा एक दिवस आम्ही, नाहीतर रोजची धावपळ अगदी दगदगीची असते.
ऑर्डर्स पण ते बरं पडत असेल ना, थोडं त्यामुळे रिलॅक्स मिळत असेल. धावपळ असते. हो हो हो. तुम्ही सांगितलेलं ताईंना घेऊन या म्हणून आज घेऊन आले बघा.
Yes, thank you, thank you, thank you, thank you.
आले आले. काय म्हणताय?
खूप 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 पाटील फॅमिलीचा धन्यवाद.
अरे बापरे.
बघा, काल आम्ही पूजा केली, तुम्हाला पूजा नोटीस पाठवलं होतं मी.
हो हो, मला बोलला रोहन.
तर काल पूजा केली, बघा फळ लागला आम्हाला लगेच लगेच, इन्स्टंट आहे, इन्स्टंट इन्स्टंट.
आज फळ लगेच मिळालं. इन्स्टंट आहे. अरे भगवान इन्स्टंट देत आहे.
मी सकाळी आज लवकर आलो.
अच्छा
हॉटेलचं सगळं कामं, एक कंपनीचा पूर्ण बिलिंगचा क्लिअरन्स द्यायचं मला.
अच्छा.
सकाळी सातला आलो मी, त्या अकाउंटंटला घेऊन बसलोय मी.
हो. <laughs>
तुम्ही येता म्हणून चेंज केलं गेलो मी.
अच्छा, हे पण आमच्या शहापूरचे आहेत.
Yes sir. हो का
हो.
सर? कैसा लगा आपको थाली? आपने फर्स्ट टाइम है ना, मैडम का वीडियो देख के आए ना? इन्होंने बोला हम इनका वीडियो देख के आए,
अ, बोलले ते.
बोला उनको, हाँ ये दूसरा तीसरा ट्रिप है, इनका वीडियो देख के यहाँ पे आए थे हम.
लेकिन वर्थ है ना?
वर्थ है इसलिए एकदम परफेक्ट है.
मॅडम का व्हिडिओ बरोबर है ना? तुमच्या अनलिमिटेड थाळीच्या व्हिडिओनी एवढं धमाल केलं, एवढं धमाल केलं. तुम्ही जसं लोकांना तुम्ही आव्हान केलं की बाबा संगीता किचनला सपोर्ट करा, त्या हिशोबाने लोकांनी ऐकलं, तुम्हाला फॉलो करतात, लिटरली सिरियस फॉलो करतात. माझ्याकडे ऐंशी मिस कॉल, आठशे मिस कॉल जाते, मी अटेंड नाही केले, मी अटेंड करू शकलो नाही, कारण की मी घसा गेला मला बोलून बोलून. मी आठशे फक्त मिस कॉल, आठशे लोकांना मी अवॉइड केलं आहे.
अरे बापरे,
विचार करा. आणि बाहेर जवळजवळ दोन दोन तास लोक रांगेत होते उन्हामध्ये.
अरे बापरे.
आता त्यांच्याकडे पण शेड वगैरे घातलं, म्हणजे असं रांग विंग लागली. परत तुम्ही आता आलाय, आता त्यांना ऊन बिन लागणार नाही.
नाही, आताच पावसाळा आहे, आता पाऊस लागेल.
तुमच्या व्हिडिओमुळेच, नाही तर रस्ता माहीत पण नाही ना कोणाला इथे डायरेक्ट, त्यामुळे कळाला.
हो हो, रस्ता नाही माहिती.
हा, नाही सहसा कोणी येणार पण नाही इकडे, पण असे जाहिरात झाल्यामुळे.
हो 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 हो.
आता तुम्ही आलात ना सर अचानक मध्ये, तर अजून माझ्या डोक्यात नवीन कल्पना आली.
हो
अजून आपण चिकनची थाळी केली ना अनलिमिटेड, आता माझा असं डोक्यात चाललंय, आता इन्स्टंट झालेलं आहे, तर एक माशाची थाळी अनलिमिटेड करून टाकूया.
हो हो हा अनलिमिटेड माशांची थाळी, क्या बात है, सही है, मस्त.
हां हां आपलं restaurant twenty four by seven चालू केलेलं आहे सकाळी.
Twenty four by seven.
Yes, डायनिंग हे बघा, तुम्हाला दाखवतो मी.
ओ हा, तर मला असं वाटतं की हे पहिलंच एक रेस्टॉरंट असं twenty four by seven restaurant.
yes Yes आणि लोक लिटरली पाच वाजता सकाळी जेवायला येतात.
क्या बात है.
आज रात्री तीन वाजता येऊन गेले.
अरे बापरे.
येस, लोक ट्रॅव्हलिंग करून ना लेट नाईट बाहेरून येतात, त्यांच्यात ताकद नसते आणि घरातलंच खायचं असते आणि तुम्हाला कंटाळा यायला बनवायला की ताकद नसेल तर ते त्यासाठी आम्ही ट्वेंटी फोर सेवन विचार केलेला आहे की लोक लोकल तर आहेतच, जे रात्री जे कामावर येत आहेत किंवा त्यांना जेवायचं सोय नसते, त्या सोयी पुरवण्यासाठी आम्ही नवीन चोवीस तास केलेलं आहे.
बरोबर, ताकद नसते. Twenty four by seven.
Seven, yes, three sixty five days.
Good. Sangeeta's kitchen. आई, कुरकुरीत बोंबील आलेले आहे, टेस्ट करा.
कुरकुरीत बोंबील तो फोनमध्ये खात असते ना, पण मला पण वाटते कधीतरी संगीता किचनमध्ये जायलाच पाहिजे कुरकुरीत बोंबील खायला.
हा ना,
पण आज योग आला, छान वाटलं. वा,
छान आहे.
एक नंबर, मस्त, खूप सुंदर.
आणि ते दिसतात पण कुरकुरीत. हे बघा, हे बघा किती कुरकुरीत आहे बघा, हे बघा आवाज पण येतोय बघा.
बघ ना, बघ तोंडात गेलं ना.
सो हा आवाज आला पाहिजे कुरकुरीत बोंबील म्हटल्यावर, जो आवाज येतोय हा बघा.
हम्म. किती कुरकुरे आहेत, किती. आपले का नाही होत असे? कारण का?
रेसिपी, सिक्रेट रेसिपी, बरोबर ना ताई?
बरोबर, बरोबर.
प्रॉन्स थाळी आलेली आहे माझ्यासाठी आणि आईंसाठी मागवलेली आहे खेकडा थाळी. आणि आई किती मोठा आहे हो खेकडा, मजा आहे बाबा तुमची तर.
तेच ना.
आई मजा आहे,
भरपूर हो ना, भरपूर मोठ भरपूर मोठा आहे. थोडीशी तुला पण मदत करावी लागेल.
मदत करावी लागेल. नाही ना, आज तुम्हाला संपवायची आहे खेकडा थाळी.
हो हो, जास्त मोठा आहे ना.
जास्त मोठा आहे, संपेल हो, आरामात संपेल.
मग हा बघ केवढा मोठा आहे तो, बापरे बाप.
तुम्हाला काय, आरामात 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 होऊ देत, काही हरकत नाही. सासू सुना मिळून फुल माशांचा फडशा पाडलाय ना, खेकड्याचा फडशा पाडलाय. ठीक आहे,
निघालं ना. हे बघ, ही कैची पण होती इथे.
हो निघालो. नाही, माझ्या हाताने मी तोडते ना, सध्या तरी हाताने फुटते तोपर्यंत तोडते, तोपर्यंत मी देते तुम्हाला काढून,
बघ बघ तू खा.
देते ना तुम्हाला. मी तर काय नेहमीच खाते, आज तुम्हाला काढून काढून देते. ठीक आहे, हा दे.
बघ केवढा मोठा आहे हा बघ. मला नको देऊ, केवढा मोठा आहे.
बघा, खेकडा खाताना जरासं ताट ताट असं अस्ताव्यस्त होतं, त्याच्यामुळे त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं, फक्त खेकडा खाण्याकडे लक्ष ठेवायचं.
अंगाला पण पडतो ना सगळा.
हो हो,
हे जड आहे. त्याचा रसा मातावर.
हा रस्सा हा हा खूप छान आहे. हा घ्या भातावरती रस्सा घ्या, हे घ्या.
अगं तू खा ना.
नाही मग तुम्हाला सोलून नाही दिलं तर तुम्ही खाणार नाही, माहिती आहे ना मला.
मला जमतच नाही ते काय.
तुम्ही पण तुमच्या आई बाबांना असं सोलून द्या.
वा आई, हे तर एक नंबर आहे. आ, हे घ्या, असं अख्खा चक्का घ्या, घ्या घ्या करा असा मजा घ्या.
सोलून दिला येताना तर मजा येते. सोलायला येतच नाही मला ते.
मी आहे ना सोलून द्यायला, तुम्ही मला एवढं एक्सपर्ट केलेलं आहे, मी सोलून देते ना.
मी घरी आणते, करून देते या पोरांना. मी नाही खात, कारण कोणी सोलून देईल तर खाते, नाही नाही खात. सोलताच नाही येत ते. हां, हे पण चांगलं लागतं ना.
हा, हे पण छान लागतं, मी देते ना काढून.
नाही नाही, मला नको, तू खा.
थांबा, देते काढून देते. हे आहे नाही या नांग्या अशा छान चावून खायचा. घ्या, या नांग्यांचं सूप पण खूप छान तयार होतं. हा चावून खायचा मस्त.
आता बस ग मला, बस बस बस.
आणि ह्याच्यामधून जसं जसं तोडते तसं तसं त्याचा जो रस आहे आतमधला तो सगळा बाहेर येतोय. सो प्लीज ताटाला मी मेसी केलेलं आहे, पण या गोष्टी तुम्ही प्लीज इग्नोर करा, कारण खेकडा खाताना हे असंच होतं आणि दोन हाताची गरज तर लागतेच लागते खेकडा खाताना.
तो रस
हे बघा, हे खूप चांगलं असतं.
नको ना, तू किती मला देते.
नाही नाही, हे खूप चांगलं असतं शरीरासाठी.
कोणी सांगितलं?
एक डॉक्टर आहे त्यांनी सांगितलं.
हा,
हे बघा, हे खा. आ हे बघा, हे एक नंबर लागतं हा. ओ हो हो, क्या बात आहे. ओवी तर काय खुश झाली असती.
तिला पण खूप आवडतो खेकडा.
हा, आता मी जेवते, पण हे थोडेसे हात मी धुते आणि मग मी बाकीचा माझा राईस संपवते आणि त्याला व्यवस्थित ताट करते. थोडंसं धुवून घेते हात. थांबा. माझ्यासमोर आता आहे माशांची अनलिमिटेड थाळी संगीतास किचन मधली. आई बघा, ही आहे बोंबील थाळी आणि ही आहे बांगडा थाळी. तर काय म्हणजे वाट कसली बघताय, पटापट या. मस्त श्रावण संपलेला आहे आणि आता आपल्याला सगळ्यांना आपल्या जिभेचे चोचले पुरवायचे आहेत. तर मग हे तर पुरवलेच पाहिजे, त्यामुळेच तर संगीतास किचननी अनलिमिटेड माशांची थाळी आपल्यासाठी लॉन्च केलेली आहे.
बरोबर. आम्ही तर मनसोक्त खाल्लं, तुम्ही पण या.
येस, आम्ही तर खाल्लेले आहे मनसोक्त. तर तुम्ही पण या, नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन मध्ये, स्क्रीनवरती देखील आहे. पटकन कॉन्टॅक्ट करा आणि या संगीताताईंकडे, संगीताताईंना भेटा.
बरोबर, या. खूप छान आहेत दोन्ही डिश, मस्त आहेत.
तुम्हाला आई स्पेशली बोंबील खूप आवडले,
डबल मागून घेतले, खूप आवडले मला.
डबल मागून घेतलेले आहेत.
शाकाहारी असतात अख्खा दिवस.
चला आई, जायचं का घरी?
घरी तुम्ही जायचं असं म्हणू नका, परत लवकर येतो असं
तुम्ही कधी येणार आमच्या घरी? तुम्ही
हो हो, येऊ येऊ, लवकर लवकर
म्हणा.
तुम्ही कधी येणार
येऊ.
लवकर
आमच्या घरी?
शक शक्य नाही आहे, फेकते ती.
येऊ, लवकर येऊ.
हा ना, बघा
नाही नाही नाही
तिला किचन सोडवत नाही.
बघा.
नाही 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 लवकर येणार आणि तुम्ही लवकर या, आम्ही परत वाट बघू.
हो ना, मी पुन्हा येईन, पुन्हा येईन.
मी बोललेलो पूर्ण पाटील फॅमिलीला पूर्ण इथं इन्व्हिटेशन आहे. मोठं ग्रँड सेलिब्रेशन करा.
कधी येणार? आम्हाला अशी खूप इच्छा आहे की ओवीचा वाढदिवस तुम्ही आमच्याकडे करावा.
अरे गेलं झालं बड्डे तिथं.
करूया करूया.
ती खाय बाहेर, तिकडे बाहेर गेली, तिकडेच झाला ना सिंगापूरला.
सिंगापूर.
अच्छा, मजा. आणि नवीन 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 काम.
दहावा.
नाही, पण तिची अजून पार्टी बाकी आहे इकडे
नाही, आता रोहन दादाचा बड्डे येतोय ना परत.
नाही नाही
नोव्हेंबरला,
हा, म्हणून
नाही, नवीन
तेव्हा दादा दुबईत आहे.
बोलतोय. अरे बापरे.
हा, त्यावेळेला दुबईत.
पण ओवीची अजून पार्टी बाकी आहे बर्थडेची, सो आपण नक्कीच करूया.
करू करू, इथेच करू आपण.
आपण इथेच करू.
नक्की नक्की नक्की.
आणि सिरियसली करायचा फक्त इथे व्हिडिओ मध्ये नाही, ते आपल्या लोकांना दाखवायचं, आपल्याला
हो, सिरियसली, नक्की नक्की
आणि जेवण
तुमच्या चाहत्याला दाखवायचं.
नक्कीच.
जेवण खूप छान होता, भरपूर आवडलं. मी पण किचन प्रेमीच आहे.
छान होतं जेवण.
मला जेवण खूप आवडतं.
तू आम्ही तुम्हाला नेहमी बघत असतो.
बघतो आम्ही, लावतो व्हिडिओ.
हा ना. छान. हिला बोलली.
ऐका, मी त- तुमचे व्हिडिओ ना तुमच्या कॉल आल्यानंतर बघायला, ही तुमच्या आधीपासून फॉलोअर आहे तुमची.
नाही.
हो ना, हो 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 हो.
ही आधीपासून आहे, हिला माहिती आहे, पण मला माहित नव्हतं तुम्ही कोण आहात तेव्हा.
अरे बापरे.
आणि येणारा कोणी ना कोणी असं जो आम्ही रंजिताताईंचा व्हिडिओ बघून तुमच्याकडे आलेलो आहोत, तेव्हा ते कानाला जेव्हा आम्ही ऐकतो ना, त्याचा तो आनंद खूप वेगळा असतो, तो शब्दात नाही सांगू शकत.
खरंच.
क्या बात आहे, thank you.
नाही नाही, तुमचा क्रेज आहे ना अमिताभ बच्चनपेक्षा जास्त मोठा क्रेज आहे
आणि
अरे बापरे, अरे बापरे, बस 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 बस.
लोकांना. नाही नाही नाही, रिअल आहे हे, मी अनुभवलोय.
की लोकांना जे आहे, जे मनामध्ये आहे त्यांच्या, आणि खूप आहे, खूप आहे, खूप आहे, म्हणजे असं शब्दात नाही सांगू शकत.
नाही नाही नाही, thank you so much. क्या बात,
म्हणजे अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना त्याची आवड आहे, सगळ्यांना.
सगळ्यांनाच आहे. चल, तेच अजून पाहिजे काय आपल्याला, बस एवढंच हवंय.
बस तेवढं.
हा सगळ्यांचा मिळालेला आशीर्वाद आहे आपल्याला.
त्यांचा आशीर्वाद, दुसरं काही नको आपल्याला.
हो ना, तेच आहे. अं, दादा, इथे येण्यासाठी ऍड्रेस काय आहे?
अं, Andheri Kurla road, near Kanakia wall street, Bela Niwas bus स्टॉपच्या बाजूला, बाजूच्याच गल्लीत आहे.
हा, अच्छा, जवळच आहे,
मेन रोडला नाही आहे, पण तो अंधेरी कुर्ला रोड मेन मेट्रोचा ब्रिज गेलेला आहे.
थोडस जवळ आहे. हे बघा, इकडनं असं इथून इंटर करायचं आहे आणि इथून तुम्ही अशी एंट्री केली की समोर तुम्हाला संगीता's किचन दिसेल. पुन्हा इथून लेफ्ट घ्यायचं आणि असं मध्ये जायचं. मेन रोडवरून तुम्हाला दाखवेनच. नंबर सांगा ना book.
Eight four two four double zero two four double zero, म्हणजे चौऱ्याऐंशी चोवीस तास चोवीस तास.
क्या बात आहे. या नंबरवरती कॉल करा आणि ऑर्डर द्या, बरोबर?
Thank you, thank you, thank you.
आई, आवडलं ना जेवण?
आवडलं. चला हा.
चला, नक्की
आणि
तुम्हाला नंबर मी पाठवता.
या.
आई या खूप मेहनती आहेत. हा, खूप मेहनती आहेत.
आता मी जवळ तास झाला इथे बघते, त्यांना आपल्या जोडला बोलायला पण वेळ नाही मिळत.
हो काय नाही, खूप बिझी असतात त्या खूप.
नाही नाही मिळत, नाही मिळत.
खूप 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 बिझी असतात.
हे बघा, संगीता's किचनचा मी तुम्हाला ऍड्रेस सांगते. हा बघा, हा ब्रिज आहे, ब्रिज नाही सॉरी, आपलं मेट्रो, मेट्रो, येस, हा मेट्रोचा फ्लायओव्हर आहे.
हा, मेट्रोचा फ्लायओव्हर चाललाय, समोरून चाललाय.
मेट्रोच्या फ्लायओव्हरवरून आत यायचं आहे आणि हे इथून मध्ये जायचं आहे संगीता's किचन साठी. अगदी म्हणजे हा नाही, थोडंसं हिडन आहे पण मेन रोडला लागूनच आहे.
हिडन आहे, हिडन आहे, थोडं हिडन आहे.
आणि अजून एक गोष्ट आहे की आता Sangeeta's kitchen twenty four by seven तुमच्या सेवेत हाजीर आहे.
हाजीर आहे, म्हणजे डे नाईट कधी वेळ वेळेची मर्यादा न बघता तुम्ही यायचं आणि ते जेवून जायचं. रात्री दोन असो, सकाळचे पाच असो, कधी आमची टीम अवेलेबल आहे तुमच्यासाठी.
कधी पण या.
Please welcome.
Yes, thank you. हे एक नंबर काम केलं हे हे एक नंबर काम केलंय.
Thank you,
काय ताई,
thank you, thank you.
चालेल चालेल.
चला
तुम्हाला स- जास्त लागणार कारण एअरपोर्टवरून उतरलं की इथे यायचं.
डायरेक्ट इकडे येणार. हो <laughs>
तुम्ही फ्लाय करता जा- जा- आता जास्त तुम्ही इंटरेस्ट फ्लाईट करायला लागलात तर एअरपोर्टने भूक लागली की डायरेक्ट इकडे जायचंय, कुठे जायचंच नाहीये.
बरोबर, हो ना, डायरेक्ट इकडे जायचं संगीता's किचन मध्ये जेवायला. हो ना.